पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अल्पावधीतच घराघरात पोहोचली. योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यात दरमहा 1500 रुपये जमा होत आहेत. एप्रिल महिन्याचा हप्ता मे महिन्यात जमा झाला असला तरी मे महिन्याच्या हप्त्याबाबत अद्याप अस्पष्टता आहे. त्यामुळं राज्यातील लाखो लाडक्या बहिणी प्रतीक्षेत आहेत. राज्य सरकारनं 1500 रुपयांचा हप्ता वाढवून 2100 रुपये करण्याचं आश्वासन दिलं, मात्र याची अंमलबजावणी झाली नाही. यावर विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी महत्त्वाचं विधान केलंय. डॉक्टर गोऱ्हे या सध्या 2 दिवसांच्या परभणी दौऱ्यावर असून व्यंकटेश मंगल कार्यालयात आयोजित मेळाव्यात त्यांनी शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांशी आणि लाभार्थी महिलांशी संवाद साधला. पत्रकारांशी बोलताना त्यांनी सांगितलं, योजनेच्या लाभार्थ्यांची सध्या पडताळणी सुरू आहे. सरकारी निधीचा दुरुपयोग टाळण्यासाठी ही प्रक्रिया आवश्यक आहे. त्यामुळं प्रामाणिक लाभार्थ्यांनी घाबरण्याची गरज नाही, असं गोऱ्हे म्हणाल्या. तसंच त्यांनी स्पष्ट केलं की महायुती सरकार लवकरच योग्य वेळी 1500 रुपयांची रक्कम वाढवून 2100 रुपये करण्याचा निर्णय घेईल. महिलांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांचे सक्षमीकरण करण्याचं आहे, असंही त्यांनी सांगितलंय. यावेळी डॉक्टर गोऱ्हे यांनी शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं आरोग्य शिबिरांचं आयोजन करून महिलांसाठी वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील, असंही जाहीर केलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.